सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट हे एक मोठे गाव आहे. या ठिकाणी एकही अधिकृत दारूचे दुकान नाही. असे असताना देखील गावात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूची विक्री होत आहे. विशेष बाब म्हणजे बस स्टँडच्या मंदिराजवळ मुख्य मार्गावरच एक अवैध दारूचे दुकान सर्रासपणे सुरू आहे. मंदिरासमोर अवैध दारूचे दुकान कसे सुरू आहे या कारणावरून एकाने धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या ठिकाणी देशी विदेशी सर्व प्रकारची दारू बेधडक विकल्या जात आहे. याकडे राज्य उत्पादन शुल्क विभाग तसेच पोलीस प्रशासनाचा अर्थपूर्ण कारणाने दुर्लक्ष असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. मंदिरासमोर अवैध दारूचे दुकान कसे सुरू आहे या कारणावरून काल रात्री एका व्यक्तीने त्या दारूच्या दुकानावर जाऊन धिंगाणा घालत अवैध दारू विक्रेत्याला जाब विचारला. त्यामुळे दुकानासमोर बघ्यांची एकच गर्दी जमली होती. याच घटनेचा व्हिडिओ दिनांक 18 मेला दुपारी 12 वाजेच्या सुमारास समाज माध्यमावर व्हायरल झाला आहे. एकीकडे बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंदे बंद असताना देवघाट येथील मुख्य मार्गावर मंदिरासमोर परवाना धारकासारखी दारू कशी विकली जात आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रशासनाकडून ही दारूची अवैध दुकान बंद होणार की नाही याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.